एकनाथ खडसे यांच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी विधान परिषदेत दिलेल्या मताचा त्यांनी राजीनामा द्यावा, मग अजित पवारांच्या सन्मानाची भाषा करावी. एकनाथ खडसे यांनी स्वतःच्या सुनेच्या निवडणुकीसाठी शरद पवार यांना धोका दिला, शरद पवारांना अंधारात ठेवलं, त्यांना फसवलं. त्यांच्यात अजूनही हिंमत असेल तर त्यांनी स्वतः लोकसभा निवडणूक लढवावी. एकनाथ खडसे यांची आमदारकी शाबूत राहत असून त्यांनी शरद पवारांना अंधारात ठेवले आहे. अजित पवार यांनी 45-50 आमदार घेऊन बाजूला झाले आहेत. एकनाथ खडसे यांच्यासारखा धोका त्यांनी दिला नाही. एकनाथ खडसे यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी सत्तेचा वापर केला. खडसे यांनी मंदा खडसे यांना चेअरमन, रोहिणी खडसे यांना चेअरमन, रक्षा खडसे यांना खासदार, स्वतःच्याच घरात सर्व पदे त्यांनी घेतली. एकनाथ खडसे यांनी शरद पवार, उद्धव ठाकरे, जयंत पाटील यांना फसवले आहे. एकनाथ खडसे यांनी राजीनामा द्यावा व सुनेचा प्रचार करावा. एकनाथ खडसे यांचे CDR तपासण्यात यावे. मी शरद पवार व जयंत पाटील यांना करणार.
तुम्ही CDR तपासण्याची मागणी केली, काय सांगणार नेमकं खडसेंची CDR?
यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्या वेळेला प्रवेश केला मुंबईला, त्यावेळेला त्यांनी भाषण केलं होतं की तुम्ही माझी ईडी लावाल तर मी तुमची शिडी लावील. यांना ईडी, सीडी, CDR, याचे फोन त्याचे फोन, यांना प्रॅक्टिस आहे. मी आता पक्षाला विनंती करणार आहे, पवार साहेबांना सांगणार आहे, विनंती करणार आहे जयंत पाटील साहेबांना की यांचे CDR तपासा. हे आता कोणाकोणाला फोन करतात, हे आता ॲडमिट होतील दवाखान्यात आजारपणाचं नाव देऊन. हे प्रचार करणार नाहीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचा. यांचे CDR तपासले पाहिजे. यांनी आयुष्यभर दुसऱ्याचे CDR तपासले, आता यांचे तपासायची वेळ आली आहे. अरे रायगडला गेले नाही, ते तुतारीवाला माणूसचं उद्घाटन होतं, महिला प्रदेशाध्यक्ष रायगडला गेल्या नाहीत, हे स्वतः रायगडला गेले नाही. यांची तिथूनच निष्ठा संपली त्या पक्षावरची. त्यांनी उमेदवारी घ्यावी, लोकसभा विधानसभा होईल तेव्हा होईल.
रायगडवर गेले,
अरे किमान एका पक्षात राहा ना कुटुंबाने, उमेदवारी घ्या, हिंमत असेल तर, लढायचं असेल तर.
रायगडवरती
ते
एकनिष्ठ नाहीत का
तुतारीचं
रायगडला गेलेले नाही आहे.
पक्षाची?
मी तर ऐकलं त्यांनी राजीनामा दिलाय महिला प्रदेशाध्यक्षाचा,
चर्चा आहे असं.
ऐकलं मी.
एकनिष्ठ नाहीत का ते पक्षाशी?
हा
एकनिष्ठ नाही आहे कुटुंब पक्षाशी?
दिसतंय तुम्हाला एकनिष्ठ आहेत का नाही? दोघं नाथा भाऊंनी पळ काढलाय आणि रक्षाताईंनी पळ काढलाय, रोहिणीताईंनी.
रोहिणीताई.
तुतारीचं ज्यावेळेस अनावरण झालं होतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा कार्यक्रम ऐनवेळेस झालेला आहे बा.
मग जायला पाहिजे होतं ना. मग बाकीचे लोक, अहो तो देशाचे नेते 84 वयाचे असताना त्यांना डोलीतून न्यावं लागलं.
ऐनवेळेस झालेला बा.
ते डोलीत जात आहे आणि खोलीत जात आहे.
त्यांनी का सांगावं? त्यांनी सांगायला पाहिजे होतं सुरुवातीपासून की पार्टी जो उमेदवार देईल त्याला मी निवडून आणणार. ते हेच सांगत गेले परवापर्यंत, मीच लढणार, मीच लढणार आणि आता मीच पळणार. तेच सांगतोय आम्ही. अनेक लोकांनी लोकप्रिय आहेत ना ते स्वतः. सुरेशदादांनी जेलमधून निवडणूक लढवली, देवकरप्पांनी लढवली, यांनी करावं, गाडीत फिरावं आणि स्वतः लढवावी, मुलीला लढवावी. एका बाजूला सुप्रियाताई लढतायत पक्षासाठी, सुनेत्राताई वहिनी साहेब आमच्या लढतायत पक्षासाठी. पक्षात वेगळा विचार असतो, यांनी लढावं शरद पवार साहेबांसाठी. यांच्यासाठी जागा सोडली, यांनी रावेरची जागा मागितली, यांनी आग्रह केला की मी उभा राहणार आहे, ती जागा घ्या. हे कसलं षडयंत्र होतं? 84 वर्ष असताना साहेब वनवन फिरत असताना यांनी साहेबांना धोका दिलेला आहे. हे मुक्ता त्या रावेरच्या लोकसभेच्या लोकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. आता
सुनेची निवडणूक सोपी करण्यासाठी त्यांनी हे पाऊल उचललं.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. पाऊल उचललं म्हणजे धोका दिला आहे पवार साहेबांना
कशा पद्धतीने
सुनेच्या उमेदवारीसाठी.
छुपा पाठिंबा हा त्यांना?
असेल, आता कळेल सगळं. काल चंदू भाऊ पाटलांनी सांगितलंय, ते जसा प्रचार करतील तसा मी प्रचार करेल. अजून तर उमेदवारी अर्ज वगैरे या सगळ्या गोष्टी आहेतच.
छुपा.
एकनाथ खडसेंमध्ये हिंमत असेल तर त्यांनी अजितदादांनी दिलेल्या मतांचा विधान परिषदचा राजीनामा द्यावा, मग अजितदादांचा सन्मानाची भाषा करावी. एकनाथ खडसेंनी स्वतःच्या सुनेच्या उमेदवारीसाठी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांना धोका दिला, त्यांना अंधारात ठेवलं, त्यांना फसवलं, असा माझा आरोप आहे त्यांच्यावर. त्यांच्यात अजूनही हिंमत असेल तर त्यांनी स्वतः लोकसभा लढवावी. त्यांची आमदारकी शाबूत राहते, मुलीला उभं करावं. पण पवार साहेबांना अंधारात ठेवून त्यांनी हा धोका दिलेला आहे. अजितदादांनी असं केलं नाही. 45-50 आमदार घेऊन अजितदादा बाजूला झालेले आहेत. अजितदादांनी धोका दिलेला नाही. आणि काय सन्मानाची भाषा दादांवर बोलतील? अनिल दादांना सांगतात ते 4 महिन्याचा आमदार आहे. अनिल दादांच्या मताने ते MLC झालेले आहेत. त्यांना अजूनही विचार, आमचं सांगणं आहे, अजितदादांवर बोलताना विचार करा. बोलायचं असेल तर विधान परिषदचा राजीनामा द्यावा, नाही तर हिंमत असेल तर लोकसभा लढवा. हो ना, मग बायकोचा उल्लेख करतात ते, त्यांच्या बोलता तरी येतं का त्यांना? तुम्ही काय केलं 15 वर्ष? कोणासाठी लढले? स्वतःच्या कुटुंबासाठी यांनी पद मागितले. सत्तेचा वापर यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी केलेला आहे. मंदा काकू कोण आहेत?
मंदा काकूंना चेअरमन केलं, रोहिणीताईंना चेअरमन केलं, रक्षाताईंना खासदारकी उमेदवारी घेतली. पण आज असं आमचा आरोप असा आहे, आमचं म्हणणं असं आहे, आरोप म्हणण्यापेक्षा की यांनी पवार साहेबांना, जयंत पाटील साहेबांना, उद्धव ठाकरेंना फसवलं आणि ही रक्षाताईंची उमेदवारी घेतलेली आहे. त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा.
हा थेट चॅलेंज, हा थेट चॅलेंज आहे तुमच्या.
हा हो, राजीनामा द्यावा आणि सुनेचा प्रचार करावा. दोघं हातात प्रसाद घेऊ नये. एकाच कुटुंबामध्ये राष्ट्रवादी पण, आमदार पण आणि सुनेची उमेदवारी पण भाजपची, हे त्यांना शोभून दिसत नाही.
Loknayak news.